Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
आंदोलनकर्ते चढले बीएसएनएलच्या टॉवर व झाडावर. आदिवासी कोळी महादेव जमातीच्या वतीने एकोणीस दिवसांपासून सुरू आहे आंदोलन. आदिवासी कोळी महादेव जमातीला अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र सुलभरित्या देण्यात यावे या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी malkapur येथील उपविभागीय कार्यालयासमोर तेरा ऑगस्टपासून बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरू केलेले आहे. मात्र अठरा दिवस उलटून गेल्यावरही संबंधित प्रशासनाने दखल न घेतल्याने आज एकतीस ऑगस्टला कोळी महादेव जमातीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शासनाविरुद्ध रोष व्यक्त करीत विविध प्रकारचे आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. दोन कार्यकर्ते उपविभागीय कार्यालयासमोर असलेल्या बीएसएनएलच्या टॉवरवर चढलेत, तीन कार्यकर्ते झाडावर चढलेत, तर उपस्थित संघटनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी बराच वेळ रास्ता रोको आंदोलनही केले. यावेळी शासनाच्या विरोधात घोषणाबाजीही करण्यात आली.
तुम्ही काय काय केलं?
आता एकोणीसवा दिवस आहे, तर आज या malkapur प्रशासनाला जागवण्यासाठी, इथल्या आमदाराला जागवण्यासाठी आणि मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांना जागवण्यासाठी इथं दफडे बजाव आंदोलन हे देखील करण्यात आलं आणि त्यानंतर देखील या दफडा बजाव आंदोलनामधून हे इथलं शासन जागलं नाही, इथला आमदार जागला नाही, म्हणून आमचे जमात बांधव अति तीव्र पद्धतीने टावरवर देखील दोन चार समाज बांधव हे आता चढलेले आहेत आणि पिंपळाच्या मोठ्या उंच झाडावर देखील आमचे दोन ते तीन जमात बांधव हे चढलेले आहेत आणि त्यांनी असं ठरवलं आहे मनामध्ये की आमच्या जर का वडिलाकडे जातीचे प्रमाणपत्र आहे मुलाला मिळत नाही आणि इथला अधिकारी जर म्हणत असेल की तुम त्याचे वडील कोण आणि त्याला प्रमाणपत्र कसं मिळणार, आमची जर का जातच सिद्ध होत नसेल तर हे जमात बांधव वैतागून वैतागून प्राण देण्याच्या दृष्टीने हे वरती गेले. या जमात बांधवांच्या जीवास काही झालं किंवा न- नको तो प्रकार जर घडला याचा सर्वस्व जबाबदार इथला ए डी एम अधिकारी संतोष शिंदे व इथला आमदार हेगडे आणि इथलं शासन प्रशासन याला जबाबदार राहील.